नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे बरं का. तर आपला झाला आहे मित्रांनो मेंढरं उठण्याचा टाईम. आता मेंढरं मेंढरं पुढं चारायसाठी जंगलात जाऊ आणि पाहून घ्या, हे पावसाच्या वातावरणामुळे ना तर आपल्याला लवकर मेंढरं होऊन लागतात बरं का. हाय तर आपली मेंढरं निघली बरं का चारण्यासाठी. आता मस्त जंगलामध्ये जाऊ मित्रांनो आणि मेंढरं मेंढरं चारू, कारण की दिवसभर आपल्याला मेंढरं चारायचं काम आहे, बाकी काय काम नाही. तर ही निघली मेंढरं बरं का आपली. आई तर पाहून घ्या मित्रांनो, लंगड्या पण खूप झाल्या बरं का. तर तुमच्याकडं कसं काय पाहून घ्या. हाय तर हे एक बच्चा राहून गेलं बरं का मित्रांनो, तर ह्याला वाड्या टाकावं लागेल. तर मित्रांनो ह्या कोकऱ्याला वाड्या बिड्या टाकून या आपण. कसं नाको हे दिवसभर चालणार नाही आणि दूध पितं बच्चं आहे ते काही मोठं नाही. पाहिजे इथं वाड्यामध्ये गहू बिहू टाकले बरं का. तर बघा बच्चांसाठी गहू आणि मध्ये गहू टाकले ना, असा चारा झाकला आहे. तर आपली मेंढरं पुढं गेली तर आपल्याला पुढं जावं लागेल, कारण की पुढे मेंढरं पार पुढं निघून जातं धरणाच्या पाळीला. तर हे बघा इथं आखार आहे आपला. आता हे झाडभर करावं लागतं, तोपर्यंत आपली मेंढरं पुढं चालली आहे. तर मित्रांनो तुमचे वाडे बिडे उठून गेले का बरं, कोणाचे उठले बरं? तर मित्रांनो आमचे बी आता उठायमध्ये आलं आहे, कारण की आम्हाला बी आता मक्या मुक्याचे वावर मित्रांनो मोकळे झाले नाही. तर मक्यांचे वावर मोकळे झाले तर आपू पण मोर चारण्याला निघून जाणार. हे बघा भरपूर मेंढरं लंगडी आहे बरं का, कारण की ना चिखल्याचा आजारी मित्रांनो, प्रत्येक मेंढरं आजारी दिसते पण चांगले दिसत नाही. हे बघा चार आई जाऊ. तर तुमच्याकडे बी मित्रांनो मेंढरं लंगडी असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. ही पार मेंढरं पुढं चालली निघून. ऊन बिन मस्त कडकावून पडले बरं का, उन्हा बिनाची काही टेन्शन नाही आहे. आई जाऊ आई जाऊ. अशी पुढं मेंढरं चालली तर इकडे धरण फुल भरून गेले बरं का. आपल्याकडे चारा बघा कुसाळाने, आणि हा चारा मित्रांनो आता खात नाही, कारण की मेंढर आहे ना कुसाळं फुटले त्या चाऱ्याला, तर असे काटे येतात, ते काट्यामुळे काय मेंढरं खात नाही. हे बघा मागं कशी मेंढरं लंगडी चालताय, ह्याची तर पुरी हालत खराब होऊन गेली. आई जय आई जा.
ऐ मित्रांनो, थोडं झाडाखाली उभं राहा, कारण की बस ऊन पडले कडक. ऊन पडल्यामुळं तर आहे या असं ऊन पडले आपल्या का मेंढर गोळा होता बरं का मित्रांनो उन्हामुळं. तर मित्रांनो, तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक आणि फॉलो करा आणि आपल्या चॅनलला लाईक नक्की करा बरं का. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर तुम्ही लाईक आणि फॉलो करा मित्रांनो. आणि बघा.